राज्यातील हवामान आता कसं राहणार त्याबाबतचा सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. त्यामध्ये राज्यामध्ये आता पावसाची शक्यता वाढत आहे. आजपासून बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाचे वातावरण देखील पाहायला मिळणार आहे. तर काही विभागांमध्ये ढगाळ वातावरण राहील, मात्र विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी गारपिटीची शक्यता पाहायला मिळणार आहे. आता कोणत्याही क्षणी काही राज्यांमध्ये पावसाचं वातावरण वाढत जाणार आहे. भारतातील बहुतांश राज्यांमध्ये पोषक वातावरण सक्रिय आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये देखील पावसाचा जोर आता वाढत जाईल. कोणत्या जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता जास्तीत जास्त राहील, कोणत्या जिल्ह्यात अवकाळी पाऊस राहू शकतो त्याबाबतचा अंदाज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इकडे बघू शकता आता मोठा बदल राज्याच्या हवामानावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता मोठ्या प्रमाणामध्ये सध्याच्या स्थितीला पोषक अशी स्थिती राज्यातील रा वातावरणात होत असताना एकंदरीत विचार केला तर आता सध्याची स्थितीला महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वादळ वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर इकडे आता छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार या ठिकाणी पावसाला पोषक वातावरण सक्रिय राहील व वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता देखील आहे. मालेगाव, मनमाड या भागांमध्ये मोठा बदल वातावरणात होईल असा अंदाज सध्याच्या स्थितीला मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. तर इकडे साक्रीचा भाग, मालेगाव या भागांमध्ये ढगाळ वातावरण पुढील काही तासात वाढत जाईल. तसेच इकडे पुढे बघायला गेलं तर जो वैजापूरचा भाग आहे, वैजापूरमध्ये नाशिकच्या भागामध्ये या भागाचा जर विचार केला तर या ठिकाणी वादळी वाऱ्याची परिस्थिती पाहायला मिळते. तसेच वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पावसाची स्थिती राहील. तसेच पुढे इकडे जुन्नरचा भाग असेल, नगरचा भाग असेल, पैठणचा भाग असेल या भागांमध्ये मोठा बदल वातावरणात होत जाणार आहे. वादळी वाऱ्यासह पोषक वातावरण पावसाला सक्रिय होत अस आहे असा अंदाज मॉडेलनुसार पाहायला मिळत आहे. तर इकडे ही भागात भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तर इकडे पुढे सोलापूरचा भाग असेल, तसेच इकडे वादळी वाऱ्यासह पाऊस राहणार आहे. तसेच बारामती, करमाळा, इंदापूर या भागांमध्ये आज पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल असा अंदाज पाहायला मिळत आहे. तसेच पुढे इकडे सातारा, पंढरपूर, तुळजापूर, बीड या भागांमध्ये देखील वातावरण हे चांगलं सक्रिय होईल असा अंदाज आहे.
तर इकडे पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर भागांमध्ये देखील आपल्याला पावसाचे पोषक वातावरण सक्रिय होताना चित्र हे पाहायला मिळत आहे. या भागांमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह पावसाची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. तर इकडे लातूर, उदगीर, तुळजापूर तसेच लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये भाग भागात देखील पावसाची दाट शक्यता आहे. तसेच यवतमाळ, अकोला, वर्धा, अमरावती या भागांमध्ये देखील पाऊस राहणार आहे. मात्र तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती, नागपूरचा राहिलेला भाग काही असेल या भागांमध्ये देखील आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाचं पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. ही अपडेट तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.